बेळंकीत भीषण अपघात, डंपरखाली सापडून युवकाचा जागेवर मृत्यू. बेळंकी प्रतिनिधी, Artha Rajya News Marathi. आज शनिवारी दुपारीच्या सुमारास बेळंकी सलगरे रोडवर सिद्धेश्वर देवळाजवळ भीषण अपघात झाला. मुरुम वाहतूक करणाऱ्या डंपरने स्कूटीला जबर धडक दिली आणि स्कूटीवरील युवक बाळासो भीमराव कोरे बेळंकी याचा जागेवरच मृत्यू झाला. अपघात इतका भीषण झाला होता की डंपरच्या चाकाखाली सापडल्याने मृताच्या डोक्याची कवटी फुटली आणि मेंदूचा भाग रस्त्यावर विखुरला. हे दृश्य पाहून घटनास्थळी उपस्थित नागरिकांच्या अंगावर काटा आला आणि वातावरण शोकमग्न झाले. माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे गावावर शोककळा पसरली असून मृत बाळासो कोरे याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Artha Rajya News Marathi bureau report. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.